RBS ethanol कंपनीला अनेक गावांचा तीव्र विरोध. ब्रह्मपुरी जवळील बोरगाव रोडवरील रामदेव बाबा सॉल्व्हंट्स RBS ethanol कंपनीत झालेला भीषण स्फोट आणि आगीमुळे परिसरातील अनेक गावांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. शनिवारी संध्याकाळच्या सुमारास झालेल्या या स्फोटाचा आवाज आणि धक्का 2 ते 3 किलोमीटरपर्यंत जाणवला, अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे. स्फोटानंतर कंपनीत प्रचंड आग भडकली असून धुराचे लोट दूरवरूनही दिसत होते. या अचानक झालेल्या घटनेनं बोरगाव, उदापूर, झिलबोडी, फुलेनगर, पेठवार्ड, धुमनखेडा, शिवाजी चौक आणि ब्रह्मपुरी शहरातील विविध भागातील नागरिकांना मोठा धक्का बसला. अनेक नागरिकांनी घर हल्ल्याचा अनुभव सांगितला असून काही घरांच्या काचा फुटल्याच्याही घटना समोर आल्या आहेत. या स्फोटामुळे परिसरातील गावांना गंभीर सुरक्षिततेचा धोका निर्माण झाल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. वारंवार होणाऱ्या दुर्घटनांमुळे आणि वाढत्या प्रदूषणाच्या तक्रारींमुळे नागरिक आधीपासून अस्वस्थ होते. आता या मोठ्या स्फोटानंतर नागरिकांचा रोष अधिक तीव्र झाला असून RBS ethanol company विरोधात अनेक गावांमध्ये तीव्र विरोध सुरू झालाय. घटनेची माहिती मिळताच तहसीलदार, पोलीस अधिकारी आणि आपत्कालीन पथके तत्काळ घटनास्थळी धाव घेतले. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू असून घटनेचं कारण शोधण्यासाठी चौकशी सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे कठोर कारवाई करण्याची मागणी केली असून अशा धोकादायक प्रकल्पांवर नियंत्रण ठेवण्याचीही मागणी जोर धरतीये. टाइम्स ऑफ महाराष्ट्र न्यूज करता ब्रह्मपुरी तालुका प्रतिनिधी रुपेश देशमुख यांचा रिपोर्ट.
काल जो तुमच्या गावालागत असलेल्या इथेनॉल फॅक्टरीमध्ये आग लागली, त्यावर तुमचं काय प्रतिक्रिया आहे?
प्रतिक्रिया हा आहे की जेव्हा ही NOC देण्यात आली तेव्हापासूनच सगळ्या गावकरी लोकांचा विरोध होता.
हां,
पण यांना इथेनॉलचा बिलकुल पूर्णपणे अभ्यास नाही.
बरोबर.
इथेनॉलला जवळपास जिथं प्लांट बनते त्याच्या 2 किलोमीटरच्या आसपास तुम्ही अभ्यास करा. बिहारमध्ये पहिला प्लांट सुरू झाला, पहिल्या प्लांटमध्ये 6 महिन्यामध्ये त्याचा दुष्परिणाम दिसून आला. डोळ्यांमध्ये ज्वलनशील पदार्थ, ज्वलन आग झालेली आहे, लाल लाल डोळे होतात, हवेमध्ये तुमचा एवढा दुष्परिणाम होत आहे पिवाच्या पाण्यामध्ये. कारण हा जो इथेनॉलचा जो बाहेर वेस्टेज पाणी निघत आहे तो आपल्याला फिल्टर होऊनच पाणी नळाच्या द्वारे आपल्या घरी येत आहे, पण तो पिण्यायोग्य पाणी एवढा फिल्टर होतो का हा विचार न करता, गावकऱ्यांचा विचार न करता तिथं बांधकाम झाला. आमचं एवढंच म्हणणं आहे की बा आज जो स्फोट झाला हा एकदम छोटासा होता आणि टेस्टिंग पुरता होता. पुन्हा मोठी कंपनी चांगली सुरू होईल, जास्त दिवस होतील, तो स्फोट जास्त होऊ शकते आणि त्याला लागूनच LPG gas सिलेंडरचे शोरूम आहेत. आज तो स्फोट छोटासा होता, त्यामुळे जीवितहानी झाली नाही झाली ते आपलं प्रशासन ठरवेल. पण उद्या जाऊन जर मोठा स्फोट झाला तर ते LPG gas त्याचाही स्फोट होऊ शकते आणि याचा दुष्परिणाम पुन्हा जास्त मोठा होईल. तर मोठा होण्याच्या अगोदरच आपल्याला याच्यावर काहीतरी मार्ग काढावा लागेल.
एवढंच आपण बोलू शकतो.
आज सरपंच साहेबांनी 24 तारखेला ग्रामसभा म्हटल्या, तर पुन्हा हा मुद्दा ग्रामसभेमध्ये पण हाच मुद्दा उचलला जाणार.
हा, उचलणारच आहेत, कारण याच्याशिवाय दुसरा पर्यायच नाही. याच्याशिवाय जर दुसरा पर्याय असता तर ती कंपनी आज उभी झाली नसती आणि उभी झाली असती तरी तो हा एवढा स्फोट झाला नसता. पण कंपनी आहे, चुका होतात, माणसाकडून चुका होतात, तर त्या लोकांकडून चुका होणारच आहेत. आज छोटी चूक झाली, उद्या मोठी चूक होऊ शकते.